कल्याण पर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दो ही लोकल छह बजकर बारह मिनट की
फायनली बाबा आज नेरळला पाचव्यांदा आलोय. मागच्या चार फेरीमध्ये आपण ती बाजू पाहिली, इकडची पाहिली, इकडची पाहिली, इकडची पण पाहिली.
आज
आज आपण ही बाजू ट्राय करू.
ही बाजू पाहूया. चालेल, पण पाहिजे मनासारखं घर तर काय मिळतच नाही आपल्याला.
मिळेल, बघूया. त्या निमित्ताने आपली पिकनिक होते. नेरळ कसं आहे आपल्याला समजतंय. चल का अजून ह्या बाजूला आपण ट्राय करूया.
ते तर आहे. ठीक आहे, पण मी काय बोलते, जर चांगलं वाटलं तर आपण आज फायनल करूनच टाकूया.
नक्की नक्की मॅडम, करूया आज फायनल, बघूया.
हा चालेल चालेल. या साईडला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत बघा.
हो, सगळं मिळतं इकडे.
हा,
बोर्ड तर सुंदर आहे. स्वागत विलेज, स्वागत आपलं या परिवर्तन पर्वात. रेडी पोझिशन, प्रोजेक्ट तर सुंदर आहे.
अत्याधुनिक सोयी सुविधा असलेला. मी काय म्हणते, one B H K flat फक्त पंधरा नव्याण्णव मध्ये बघून बघायला काय हरकत आहे.
ओके, आपल्या बजेटमध्ये तर दिसतंय.
हा, आणि आपल्याला काय सेकंड होमच घ्यायचंय
ठीक आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी हा
आणि वस्तू पण फ्री मिळतात आहेत. मी काय बोलते, त्या बॅनरवरती नंबरवरती कॉल तर करून बघा, आले तर गाडी आपल्याला घ्यायला.
जाऊया. ठीक आहे, कॉल करूया. हॅलो, हा स्वागत विलेज.
कॉलेजमधून पूजा बोलते आहे. अच्छा, तुम्ही प्रॉपर्टीसाठी आलात का, पाहताय का? अच्छा, जिथे तुम्ही होल्डिंग आहे ना तिथेच थांबा, माझा मुलगा तुम्हाला पिकअप करायला येईल दोन मिनिटामध्ये.
ओके ओके, चालेल चालेल, दोन मिनिटात गाडी येईल ना? ओके, आम्ही थांबतो इकडेच, या. हो हो हो,
हो हो अमित,
स्वागत विलेजवरून आलो.
अच्छा अच्छा,
हो हो,
या सर, प्लीज करा.
Okay okay.
Thank you.
नमस्कार सर, माझं नाव कुणाल आहे.
नमस्कार, माझं नाव जाधव, हे माझ्या मिसेस प्रीती जाधव.
नमस्कार.
आम्ही नेरळला सर ना पाचव्यांदा येतोय, पण आम्हाला ना आमच्या बजेट प्रमाणे आणि आमच्या मनाप्रमाणे काही अजून घर मिळालं नाही. आता तुमचा प्रोजेक्ट बघायला चाललोय, बघूया आता काय होतंय.
अ, सर, माझ्या प्रोजेक्टबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगेन. माझा जो प्रोजेक्ट आहे स्वागत विलेज म्हणून आहे. स्टेशनपासून हार्डली पाच ते सहा मिनिटाचं वॉकेबल डिस्टन्स आहे. आणि असं नाही आहे की म्हणजे मी तुम्हाला सांगतो म्हणून, ऑलरेडी तो पाच ते सहा मिनिटाचा फक्त वॉकेबल डिस्टन्स आहे तुम्हाला. बस स्टँड तुम्हाला जवळ आहे, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल तुम्हाला जवळ आहे. इथून बॅक साईडला गेलात, आता पुढे अजून एक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. पुढे जो रोड आडवा येतोय ना, तुम्हाला दिसतोय, तो बस आलेली आहे आता, तर तो तुमचा मुरबाड हायवे आहे.
हा सर, हे काय दिसतंय ह्या बाजूला आता हे नवीन?
हे हॉस्पिटल आहे सर, इथे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे.
आणि या साईडला काय आहे?
इथे मॅम इथे थिएटर येणार आहे आता.
वाव.
हो, ते ऑलमोस्ट झालेलं आहे.
अरे वा, नेरळमध्ये थिएटर आहे.
हो,
अरे वा.
खाली करू. हे बघा, हा जो हायवे आहे ना सर, हा मुरबाड हायवे आहे.
ओके ओके, मुरबाडला जातो हा रस्ता.
हो, आपण नाशिक नाशिकला झालं, नगरला झालं, आपण इकडून डायरेक्ट स्ट्रेट जाऊ शकतो.
अच्छा, इकडे ब- बऱ्यापैकी गर्दी दिसते, मार्केट एरिया दिसतोय.
हो, मार्केट आहे.
हो, मार्केट एरिया आहे सर, एकदम जवळ आहे. आपल्या प्रोजेक्ट पासून एकदम जवळ आहे.
हा हा हा.
तुम्हाला आता या साईडला आतमधल्या साईडला शाळा सुद्धा आहे.
अच्छा
हा पण एक रोड जातो आपला स्टेशन साईडला, तो पण जवळ आहे.
अच्छा.
तर आपण जो चालू आहे ना, थोडासा हा लॉंग रूट आहे. आपल्याकडे शॉर्टकट पण आहे स्टेशनला जाण्यासाठी. तिथे पण मोठी गाडी जाते, असं नाही की छोटी गाडी जाते, पूर्ण मोठी गाडी जाते. तिथून फक्त पाच मिनिटाचं आपलं वॉकेबल डिस्टन्स आहे. हे बघा, हे पूर्ण इथे ग्रोसरी मार्केट वगैरे आहे तुम्हाला. हे बघा, इथे
हा रस्ता आपल्या प्रोजेक्ट कडेच जातोय का सर?
होलसेल आहे. हो, आपल्या प्रोजेक्टकडे चाललेला आहे सर. हायवेचाच प्रोजेक्ट आहे सर आपला.
अच्छा, हायवेटच प्रोजेक्ट आहे आपला.
हो, हायवेचाच प्रोजेक्ट आहे.
या बाजूला सर काय हॉस्पिटल वगैरे आहेत का?
हे काय इथं आहे सर, हे मल्टी स्पेशालिटी साई हॉस्पिटल आहे.
हा, आणि काही सुपर मार्केट वगैरे सर?
सुपर मार्केट सर आता बघा, ही जी बिल्डिंग दिसते ना, इथे रिलायन्सचा स्मार्ट पॉईंट आहे.
हा हा, कसं आम्ही जे पाहतोय ना सर, आम्ही सेकंड होम म्हणून पाहतोय.
ओके,
आम्हाला कधीतरी आलं तर आमच्या सुख सोयी लागणाऱ्या वस्तू आम्हाला जवळपास मिळायला हव्या.
सगळ्या जे आहे आपल्या प्रोजेक्ट पासून तुम्हाला वॉकेबल डिस्टन्स वरती आहे. हे बघा, हा रिलायन्सचा स्मार्ट पॉईंट आहे आणि याच्या मागेच आपला प्रोजेक्ट आहे.
ओके ओके ओके, अरे वा.
हे बघा, हा इथे
प्रीती,
मस्तच आहे की.
स्मार्ट पॉईंट आहे आणि याच्या बॅक साईडला तुम्हाला थिएटर आहे.
हे बघ इथं बाजूलाच आहे. सुंदर सुंदर.
मस्तच आहे. एक मनासारखा रूम जर आवडला.
बघा, काही गोष्टी तर जमून आल्यात. बघूया आता साईड कधी आहे ते.
हो.
तर साईड लांब आहे का?
ठीक आहे सर, इथेच आहे, ठीक आहे, समोरच आहे.
आली साईड?
हो,
अरे वा.
अरे बापरे, हायवे टचच आहे. खूपच छान एलिव्हेशन आहे.
हे बघा सर, हे हा हायवे आहे आणि हायवे टच इथे जे आहे, इथून आपला प्रोजेक्ट पूर्ण चालू होतो.
ओके
टोटल नऊ बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे, सात माळ्याच्या टोटल नऊ बिल्डिंग आहेत.
ओके, सुंदर.
हा जो आहे हा पूर्ण प्रोजेक्ट आहे आपला. इथे आय पासून बिल्डिंग दोन बिल्डिंगचं पोझिशन आहे, ते आपण एक सहा ते आठ महिन्यामध्ये.
ओके ओके, सुंदर प्रवेशद्वार आहे.
हम्म.
सर, प्रोजेक्ट मोठा दिसतोय.
हो, खूपच मोठा आहे. इथून आपला एंड आहे लास्ट पर्यंत.
हा,
Welcome, आपलं स्वागत विलेजमध्ये स्वागत आहे.
हम्म.
Sure sure.
Inquiry form आहे की काय कसं काय काय बघता. चला,
चालेल चालेल.
ओके.
हा जो आहे हा इथून पूर्ण प्रोजेक्ट आपला आहे. याच्यातमध्ये टोटल नऊ बिल्डिंग्स आहेत सात माळ्याच्या.
ओके.
याच्यामध्ये आपण अम्युनिटीज जसं मॅडमने तुम्हाला सांगितलं असेल, जिम आपण देतोय, स्विमिंग पूल आपण याच्यातमध्ये देतोय, योगा सेंटर देतोय तुम्हाला याच्यातमध्ये, लायब्ररी आपण देतो तुम्हाला याच्यातमध्ये, चिल्ड्रन प्ले एरिया असणार आहे गार्डनमध्ये, सिनियर सिटीजन एरिया असणार आहे तुम्हाला,
अरे वा, आमच्या छोटूची मस्त सोय होणार इकडे.
हम्म.
गझिबो.
आम्ही तर कसं आहे इकडे सेकंड होम म्हणून बघतोय, आम्हाला थोडं एन्जॉय करायला फ्लॅट हवा आणि नेरळचं आम्हाला माथेरानचं सौंदर्य आम्हाला बघायचं आहे.
बरोबर. हिल स्टेशन असल्यामुळे सर कसं आहे की प्रत्येक कस्टमर सेकंड होम म्हणून चॉईस करतो नेरळसाठी, तर काही दिवसांनी फर्स्ट होम म्हणून पण चॉईस करतील लोक.
हां हां आम्हाला
अच्छा.
हा जो आहे
इकडे शुद्ध हवा अनुभवायची, तर आम्हाला असा फ्लॅट सर दाखवा की जे आम्हाला लगेच आवडेल.
शोर शोर काय नाही, तर हा जो रोड आहे ना, हा पेशवाई रोड आहे, सिक्स्टी फीटचा रोड आहे हा पूर्ण. हा सरळ स्टेशनला रोड, मी तुम्हाला जो शॉर्टकट सांगितला
हां
हम्म.
तो हा सरळ तुमचा स्टेशनला रोड जातो. हार्डली पाच मिनिटाचा वॉकेबल डिस्टन्स आहे आणि तो जो रोड आहे तो मुरबाड हायवे आहे.
हां हां प्रोजेक्टमध्ये मॅडम, कृती मॅडम मंदिर सुद्धा आहे, जाऊया एकदा मंदिरात.
हो, जाऊया ना. सुरुवात गणपती बाप्पापासून करूया.
गणपती बाप्पा.
मोरया. धर.
प्रोजेक्टचं वातावरण तर प्रसन्न आहे,
खूपच सुंदर आहे. इमेज पण नव्हतं गेलं एवढं सगळं इथे असेल हो.
मुलांना इकडे गार्डन पण आहे. वा वा, सुंदर. आजूबाजूला गार्डन, मुलांना खेळण्यासाठी प्रशस्त जागा आहे, पार्किंगसाठी खूप जागा आहे, सिक्युरिटीला साठी कॅमेरा आहे, सिक्युरिटी गार्ड आहे.
हो, खाली सुद्धा. अजून काय पाहिजे?
बिल्डिंग एलिव्हेशन फारच छान आहे, अगदी आपण पाहतोय तसंच मिळतंय आपल्याला.
हम्म, मस्तच आहे. हो, एकदा फ्लॅट आपल्याला आवडला तर बुकच करूया आपण.
मग आपण
शंभर टक्के काय नाही मॅडम.
ठीक आहे.
टोटल पाच आपले जे विंग आहेत, प्रत्येक बिल्डिंगला आपला वेगळा वेगळा एंट्रन्स आहे. तुम्ही जर बघितलं असाल मोठा प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये एक इन आणि एक आउट असतो.
अच्छा. अच्छा.
तर आपल्याकडे टोटल प्रत्येक विंगसाठी वेगवेगळी मोठी एंट्रन्स आपण दिलेला आहे. मंदिर आपण देतोय, जसं की तुम्हाला सांगितलं क्लब हाऊस मंदिर देतोय.
हो,
हे पूर्ण लॉन असतो.
मस्तच आहे.
हे गझिबो आहे याच्या आतमध्ये.
हं. हा, आपल्याला बसण्यासाठी छानच गझिबो आहे.
हम्म, खूपच मस्त वाटतंय.
आमच्या छोट्या प्ले ग्राउंड वगैरे आहे का सर?
आहे ना, आहे. त्याच्यामध्ये बघा, ही जी विंग आहे, याच्या समोरच्या साईडला तुम्हाला गार्डन येत आहे.
हां
त्याच्या आतमध्ये children play area, senior citizen area असणार त्याच्या आतमध्ये.
हां.
आणि ई विंगच्या बॅक साईडला बॅडमिंटन आणि क्रिकेटचं कोर्ट असतं.
बरं, आज आम्ही ट्रेनने आलोय. आमच्याकडे छोटीशी गाडी पण आहे सर. ती गाडी लावायची काही सोय आहे आपल्याकडे?
तर बघा, प्रत्येक विंग मध्ये तुम्ही आता समोरच बघा, तुमच्या समोर आहे की दोन विंग आहेत, दोन विंगच्या मध्ये गॅप आहे. हा ओपन पार्किंग आहे आणि जे साईडला दिसतंय हे पूर्ण तुमचं स्टील पार्किंग आहे.
ओके.
हां.
माझ्याकडे हे प्रत्येक बिल्डिंग मध्ये जरी सगळ्यांकडे जरी कार असल्या ना, तरी पार्किंगला काही इश्यू होणार
पार्किंगचे काय चार्जेस वगैरे?
नाही. फर्स्ट कम फर्स्ट मध्ये आहे पार्किंग.
ओके.
ओके, नक्की.
आपल्याकडे चार्ज आपण नाही.
चांगलंच आहे मग. ठीक आहे, चालेल.
हे बघा, ही आपली ई विंग आहे.
हं.
आता तुम्ही जेवढ्या बिल्डिंग बघितल्या त्यांचं सगळ्यांचं पोझिशन झालेलं आहे.
ओके.
ओके.
आता आपण जी विंगचं पोझिशन देतोय.
हां
त्याच्यानंतर समोर त्याचा ई विंग आहे.
हां.
या विंगचं आपण जे आहे पोझिशन अडीच ते तीन महिन्याच्या आतमध्ये होतं.
ओके.
अच्छा.
त्याच्या बाजूला एफ विंग आहे.
हां.
एफ विंगचं पोझिशन आपण लगभग आठ ते नऊ महिन्याच्या आतमध्ये देतोय.
बरं.
आणि या जी विंगच्या बाजूला एच विंग आहे.
हां.
एच विंगचं पोझिशन आपण एक पाच ते सहा महिन्याच्या आतमध्ये देतो.
ओके.
त्या चारही विंगचं कसं काम बरोबर झालेलं आहे पोझिशन प्रमाणे. तुम्हाला जे मंथ सांगितलेलं आहे त्या मंथच्या बरोबर आतमध्ये तुम्हाला पोझिशन मिळून जाईल.
आपल्याला एखादा सॅम्पल फ्लॅट पाहायला मिळेल?
हो सर, रेडी आहे आपल्याकडे, दाखव.
चालेल.
ही जी विंग आहे, ही एंट्रन्स आपली लॉबी आहे. एक लिफ्ट आपण दिलेला आहे.
हां
या साईडला एक स्टेअरकेस आहे तुमचा आणि एक त्या साईडला एक स्टेअरकेस आहे.
हां.
टोटल आपण एका विंगला दोन स्टेअरकेस देतोय आणि एक लिफ्ट.
ओके, म्हणजे दोन स्टेअरकेस मिळाले.
ओके.
लिफ्टला सर पॉवर बॅकअप पण आपण दिलेला आहे.
ओके. लिफ्ट सुद्धा खूप बऱ्यापैकी मोठी आहे.
किती वेळा?
हा सर आपला सॅम्पल फ्लॅट आहे.
ठीक आहे.
पाचशे पन्नास स्क्वेअर फीट मध्ये हा आपला सॅम्पल फ्लॅट आहे.
ओके.
वाव, खूपच सुंदर.
सर, एक मिनिट.
कसं वाटतंय मॅडम?
किती सुंदर फ्लॅट आहे, खूप मस्त आहे. आतापर्यंत एवढे फेऱ्या मारल्या पण असा फ्लॅट नव्हता बघितला.
फॉल सिलिंग केली, लाईट, पंखे वगैरे सगळंच करून दिले सुंदर असं. मी तुम्हाला फ्लॅट समजू का?
सर.
सरांना राहू देता, मी तुम्हाला सांगते.
अरे वा मॅडम, आज खूपच एक्साइटेड आहे.
<laughs> हा, कारण मला हा फ्लॅट खूप आवडलाय. सुंदर असा सुंदर असा स्पेसियस हॉल आहे. बघा ना, फॉल सिलिंग केलंय, लाईट्स लावलेत, पंखे सुद्धा लावलेले आहेत.
मॅडम, आपण बसणार कुठे आम्ही?
इथे तुम्हाला सोफा सेट आपला असणार आहे.
हा,
हे मस्त असं टीव्ही युनिट बनवलं आहे. इथे आपला छोटासा टीव्ही लागेल.
ओके, वा वा, छान.
त्याच्यानंतर
पडदे तर या लोकांनी आपल्याला लावूनच दिले आणि हवा काय सुंदर येते.
वाव, व्हेंटिलेशन साठी
इथून बघा काय दिसतंय मॅडम,
वाव,
सुंदर.
बघा नजारा बघा ना इकडचा. असा फ्लॅट आतापर्यंत तरी आपण कुठे बघितलाच नव्हता, बरोबर ना?
इथे बसून आपण चाय कॉफी पिऊ शकतो.
हो, नक्कीच.
पण आपल्याला
दोन फुटाची तुम्हाला अशी मस्त बाल्कनी दिली आहे. इकडे तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन मस्त चहा पिऊ शकता, संध्याकाळचा असा नजारा पाहू शकता.
मॅडम एवढं नशीब आहे का आमच्याकडे? आम्हाला कामात वेळ असतो, बायको बिचारी वाट बघत असते घरी. पण आता बघूया या घरात आल्या,
नाही, पण असा फ्लॅट घेतल्याच्या नंतर बायको तुम्हाला नक्कीच टाइम देणार.
बघूया आता पुढचं बघायला एकदम एक्साइटमेंट आहे.
चला आता आपण हो हो आणि तुमची बायको तुम्हाला काय काय रुचकर करून खायला घालेल त्याच्यासाठी आपण किचन मध्ये जाऊया.
अरे वा,
पहा किती सुंदर असा किचन दिलाय. हम्म अरे पाणी सुद्धा आहे.
पाणी आहे नेरळमध्ये, पाणी आहे मॅडम.
पोझिशन झालंय वाटतं या फ्लॅटचं. हो, पाण्याचा तर काही विषयच नाहीये.
फ्रीजचा पॉइंट पण मिळाला आपल्याला. इथे आपला फ्रीज बसेल ना
फ्रीजचं पण आहे. हो, इथे फ्रीज बसेल, इथे आपला वॉशिंग मशीन सुद्धा बसू शकते किंवा आपल्याला बाहेर आपल्याला बाहेर मोठा पॅसेज आहे, या पॅसेज मध्ये बघा सुद्धा दिलाय. वॉशिंग मशीन इथे तर आपल्या आरामात बसेल.
आपल्याला इकडे, इथे आपण बसायला.
हो, ते तर आहेच.
प्रायव्हसी तर सुंदरच आहे.
हो, बघा आपल्याला अडचण होणार नाही, पसारा होणार नाही म्हणून आपल्याला ट्रॉली किचन करून दिलंय त्याच्यामुळे.
पसारा न व्हायची जबाबदारी मॅडमची आहे, पण माझ्याकडे ती जबाबदारी नाही.
हो, बाथरूम पण चांगला स्पेसियस दिला, गिझर पण लावलेला आहे पहा ना. आणि असं अट्रॅक्टिव्ह अशी स्टाईल्स पण करून दिलेत सुंदर असे.
वाव, पंखा पडदे अगदी रेडीमेड आहे आणि
कॉम्बिनेशन तर खूप सुंदर. मच्छरदाणी पण लावलेली आहे इथे.
अगदी रेडीमेडच काम मिळाले मॅडम आपल्याला.
हो,
हॉल, बेडरूमचे टाईल्स कॉमन, बेडरूमचं टाईल्स कॉम्बिनेशन पण सुंदर आहे, स्पेसियस आहे.
हम्म
आपला किंग साईज बेड राहील.
इनफ खूप सुंदर असा हा फ्लॅट आहे.
ओके, परफेक्ट.
फक्त आता हा आपल्या आपल्या बजेटमध्ये बसतोय का पाहूया. जर बसला तर आपण घेऊया ना, बुकिंग करूया ना.
नक्की आता आपण जाऊन बोलूया ऑफिसमध्ये.
चालेल,
फ्लॅट तर डन आहे मॅडम, फक्त आपण एकदा ऑफिसमध्ये जाऊन बोलूया.
खूपच मस्त.
ठीक आहे.
या. नमस्कार, मी फोन केला होता. Okay okay. छान आहे मॅडम प्रोजेक्ट, बाहेरून तर सुंदर दिसतोय. बाकी काय आहे, थोडं आम्हाला जायचं आहे मुंबईला, पण आम्हाला असं वाटलं की ह्या बाजूला यावं, तर आम्ही काय
आम्ही आता पाच वेळा नेरळ फिरलोय, पण आम्हाला पाहिजे तसं अजून आमच्या बजेटमध्ये मिळालं नाहीये.
एच केच पाहतोय.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले, मन जुळले.